पदरावरती जर तारीचा मोर नाचरा हवा, आई मला नेसव चालून वा, आई मला नेसव चालून वा, आई मला नेसव चालून वा. पदरावरती तारीचा, पदरावरती तारीचा मोर नाचरा हवा, आई मला
5 मिनिटं करू ना.
वाटीला सैल सर पुतळा मानेवर, वाटीला सैल सर पुतळा मानेवर, माडीला सुरंगी गजरा गत्यावर, माडीला सुरंगी गजरा गत्यावर.
कोणतरी वा वा म्हटलं.
रंभा, मला बनवतोस होय ना? अरे तूच म्हटलंस की परदा.
अरे देवाच्या घेऊन सांगतो रे. अरे मी नाही म्हटला,
मग कोण म्हटलं असेल बरं?
मला वाटतं कोणतरी भूत.
भूता भूत कशाला बाहेर पडायचं? अरे कोणीतरी आजूबाजूला लपून बसलं असेल. रंभा, तो मगाचा माणूस अरे ढोलकी इथंच टाकून पळून गेला वाटतं. तमासगीर दिसतोय का? तू आणि उगाच भूताला घाबरतोय.
तो पाठच करता. बाबू कडचा घालून वाटत आडा दिसतो. नाही नाही, बाबू कडचा नाही.
त्या भूताकच घेऊन जाऊया पाठीत ठेवून.
अरे ह्याच्यापेक्षा डेंजर माझ्याकडचा. जाऊन घालून येतो मधीच.
रंभा, अरे रंभा, अरे कुठे असले का?
अरे काय गुप्त झाली रे ती, कुठं गेली ती? नव नव ती भूतच होती. हे काय बी असो. हे बाप रे, सगळं भूत.
कोण रे तुम्ही?
आम्ही सोनवाडीची तमासगीर, हा रंभा आणि मी संभा.
मग तुम्ही इथे मसनवाटीत रात्रीचं काय करत आहात?
सेनाधीर महाराजांचं लौकिक ऐकून आम्ही महाराजांना भेटायला आलो होतो, पण त्या प्रधानानं आम्हाला हुसकावून लावलं.
असं तुम्ही खरंच तमासगीर आहात ना, का नुसते बोंबलत फिरता?
हो, एकदा आमची कला बघा आणि मग बोला.
लोकांनी आमची कदर नाही.
असं म्हणता? तर मग माझ्या बरोबर सवाल जवाब कराल तुम्ही?
का रे संभा?
अरे होऊन जाऊ दे, तमासगीर कधी माघार घेत नसतो.
हा करा सवाल, तयार आहोत.
बोला, सवाल जवाबाला तयार आहात ना तुम्ही?
हो हो करा.
जरा थांबा, तुमच्याकडे ती ढोलकी आहे, ती वाजवा, म्हणजे नर्तकी चंद्रा येईल, तुमवर तुमचे सवाल जवाब करेल.
म्हणजे ही ढोलकी जादूची दिसतीया.
अरे आज करीते सवाल तुझला, प्रथम वंदुनी गणराया. हे आज करीते सवाल तुझला, प्रथम वंदुनी गणराया. कला देवीचे इमान संकुण उड शायरा आज गाया. जी रजी माझ्या राजा रजी, माझ्या रामा रजी, जी जी रजी जी रजी जी जी रजी. तुला पाहिले असतील आजवर, तुला पाहिले असतील आजवर, तुला पाहिले आज तुला आजवर, कलावंत बहु नारी स्वतःचे आज सतील कलावंत नारी, असा कोणता कलावंत हो स्त्री पुरुषाचा देहधारी. जी जी रजी माझ्या राजा रजी, माझ्या सर्जा रजी, जी जी रजी जी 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 जी.
आता ऐका आमचा सवाल जबाब.
अगं अवघ्या कलांचा अधिपती जो वदती त्याला कलेश्वर. स्त्री पुरुषाचा देह दयाता अर्धनारी तो नटेश्वर. जी जी रजी माझ्या रामा रजी, माझ्या रामा रजी, माझ्या रामा रजी.
आता ऐका आमचा सवाल.
आता ऐका आमाचा सवाल, जणू देवराय ह्या पदवीधर. कमळ फुलांचा खाली सडा हो, असं कसं कोणतं कमळ बाग हो. बोला रजी माझ्या राजा रजी, माझ्या सर्जा रजी, माझ्या राजा रजी, जी जी रजी जी रजी जी जी जी.
याची राजाला जाणीव नाही. मी या राज्याची सेवा करतो, काय करावे या राजाला? <laughs> एक युक्ती सुचली. शिपाई, अरे शिपाई,
आज्ञा असावी प्रधानजी. हा बंदा आपल्या सेवेसाठी हजर आहे. प्रधानजी, तुम्ही मला बोलवलं?
अरे मूर्खा, तुला नाही तुझ्या बापाला बोलावलं.
प्रधानजी, तुम्ही मला मूर्ख म्हणता? हो, तुमची कामं मी किती धसक्याने करतो आणि तुम्ही मला.
अरे तसं नाही रे शिपाई.
मग कसं आहे प्रधानजी?
अरे माणूस असं प्रेमाने म्हणतो कधी कधी.
असं आहे काय प्रधानजी? तुम्ही लय चोंबडे आहात बघा.
खबरदार, जीप काय बोललास मला तू? जीप मुळासकट कापून टाकीन.
प्रधानजी, मी आपले फिल्माने बोललो हो, पण हे बघा, मी माझ्या केसाला जरी धक्का लावला तर तुमच्या साऱ्या भानगडी मी राजाला सांगेन.
अरे गप,
ती ती चिमिकिमीची भानगड आणि त्या ढेरपोट्या व्यापाराची भानगड आणि ती ती ती.
अरे चुप, मोठ्याने ओरडू नकोस, कोणीतरी ऐकेल.
तुला हात जोडतो रे, रागाच्या भरात बोललो मी, पण तू मला कोंबड्या म्हणाला. मी हे काय चांगलं नाही रे. मी या राज्याचा प्रधान आहे.
हो, मग तुम्ही मला घातच तसे चोंबडी करी करून वर कोंबड्याने हय टाकवता.
बरं बरं, पुरे झालं हे. आज आपल्याला महत्वाचं एक काम करायचं आहे.
आता कोणतं नवीन काम काढलाय? ही बी काय भानगड आहे की काय?
मला एक तमाशा मंडळी पाहिजे आहे.
कशाला तमाशा विमाशा करायचं नाद आहे की काय?
अरे आधी ऐकून तरी घे. आपले महाराज पुत्र शोकात बुडून गेले तेव्हा.
मग त्यात काय अवघड आहे? मी त्यांना एका मिनिटात बरा करतो बघा. मला त्यांचं औषध चांगलंच माहिती आहे.
अरे चूप, अशी बडबड करू नको. महाराज पुत्र शोकाने अस्वस्थ आहे. महाराजांच्या डोक्यातून युवराजा खुना ध्यास गेला पाहिजे, त्यांचं मनोरंजन झालं पाहिजे.
आणि म्हणून तुम्हाला तमाशा मंडळी पाहिजे का? वा वा प्रधानजी, तुमचं डोसकं अगदी अगिन गाण्यावानी पळताय बघा.
सर्व मंत्र्यांनी कालच्या मेजवानीमध्ये जास्त भोजन केल्यामुळे त्या सर्वांना अजीर्ण झालं. मी त्यांना रजा दिली आहे.
युवराज चंद्रसेनाचा खुनी सापडला का?
महाराज कुणी सोडण्यासाठी 10 दिशांना 10 शिपाई पाठवलेले आहे. अद्याप काही त्यांचा शोध लागला नाही, पण मला खात्री आहे आपल्या तावडीतून कुणी सुटणार नाही. आपला शोध लवकरच लागेल. आपण जरा धीर दाखवा महाराज.
धीर असा किती दिवस धीर धरायचा? प्रधानजी, युवराजाचा खून करणाऱ्या बदमाशाची कधी एकदा नरडी घोटली असं झालंय मला. मी फार अस्वस्थ झालो. कशात कशात म्हणून मन लागत नाही.
महाराज, आपला दुःखाचा परिहार व्हावा म्हणून आपल्या मनोरंजनासाठी तमासगिरी बोलवले आहे.
जी हुजूर,
जा, त्या तमासगिरांना घेऊन ये.
जशी आपली आज्ञा प्रधानजी.
जोकच होत नाही.
महाराजांचा जय जयकार असो.
कलावंतानो, तुम्ही कुठून आलात?
महाराज, तुमचा लौकिक ऐकून आम्ही सोनवाडीहून आपल्या सेवेसाठी आलो आहोत. हा रंभा आणि म्या संभा.
ठीक आहे कलावंतानो, सुरू करा तुमचा कार्यक्रम.
तमासगिरांनो, महाराजांचं दुःख विसरण्यासारखा झकास कार्यक्रम करा. त्याबद्दल तुम्हाला चांगलं बक्षीस देतो.
प्रधानजी, तुम्ही त्याची मुळीच काळजी करू नका. आमचा खेळ पहा.
कार्यक्रम सुरू करा.
लाज जरा पाहुणा जनाची मनाची, जनाची मनाची, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची. जरा पाहुणा जरा, लाज जरा पाहुणा जरा, जनाची मनाची, जनाची मनाची, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची, पोटासाठी नाचते मी
परवा कुणाचे.
दावा डोळा मिटुनी फुलवू नका हो,
दावा डोळा मिटुनी
फुलवू नका हो, फिजी फिजी हसुनी हिनवू नका हो, हिनवू नका हो, फिजी फिजी हसुनी हिनवू नका हो, हिनवू आठवण जपाले
आठवण
जपाले मी
तरुणपणाची, पोटासाठी
नाथ देवी परवा कुणाची, पोटासाठी नाथ देवी परवा कुणाची, पोटासाठी नाथ देवी परवा कुणाची.
अंगावर घेतला अंकुराचा साज, अंकुराचा साज, अंगावर घेतला अंकुराचा साज, अंकुराचा साज. सुखाचा घेतला नियोज, घेतला नियोज. उरामध्ये निशाणी, उरामध्ये
निशाणी, सख्या सजनाची,
सख्या सजनाची.
पोटासाठी नाथ देवी परवा कुणाची, पोटासाठी नाथ देवी परवा कुणाची, पोटासाठी नाथ देवी परवा कुणाची.
लाज जरा
पाहुणे जरा, पाहुणे जरा, जनाची मनाची, जनाची मनाची, पोटासाठी नाथ देवी परवा कुणाची, पोटासाठी नाथ देवी परवा कुणाची, पोटासाठी नाथ देवी
परवा कुणाची, परवा कुणाची, परवा कुणाची.
या दोघांनाही घेऊन जा आणि या प्रधानास हत्तीच्या पायी द्या आणि या शिपायास अंधार कोठडीत डांबून ठेवा. जा घेऊन.
महाराज, मी माझ्या बायकोला एकटा आलो.
बाबा, आज माझा खुनी उजेडात आला. तुमच्या डोळ्यात धूळ फेकणाऱ्या प्रधानाला आज शिक्षा झाली. माझ्या आत्म्याला मुक्ती लाभली बाबा.
कोण?